आलिशान होंडा सिटी कारमधनं उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश RAIGAD पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केलाय. ह्या टोळीचा मुख्य सूत्रधार शाहनवाज कुरेशी ह्यासह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबादमधनं अटक झाली आहे. पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने सुद्धा जप्त करण्यात आले. RAIGAD पोलिसांच्या बहादूर कामगिरीचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे. RAIGAD, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दहा घरफोडीचे गुन्हे या टोळीनं केल्याचं उघड झालंय. मुख्य आरोपी शाहनवाज कुरेशी यांच्यावरती ह्याआधी खून, खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हेही दाखल झालेले आहेत. अटक टाळण्यासाठी तो आजारी असल्याचं नाटक करून पोलिसांची दिशाभूल करायचा. ही कारवाई पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, सह पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, मानसिंग पाटील यांच्या टीमनं केली आहे. आरोपींकडनं चोरीला गेलेले दागिने आणि चोवीस जिवंत बुलेट्सही जप्त करण्यात आले आहेत.
RAIGAD जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी RAIGADने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपल्या गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही अ, फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी RAIGADचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार ओ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि अ, म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.